महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित, अनुदानित देखील शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी मागच्या व्हिडिओ क्लिपमध्ये सांगितलं होतं की संच मान्यता तीस सप्टेंबरच्या आधारावरच निघणार, तसा निर्णय मी करून घेतो आणि त्याप्रमाणे ते झालं. आता आजही तुमच्या व्हॉट्सअपवर मी चर्चा पाहतो, झाली का तीस सप्टेंबर नक्की का एकतीस जुलैच आहे? अहो, एकतीस जुलै निघून गेली. तीस सप्टेंबर हीच तारीख संच मान्यतेकरता किमान या वर्षी आहे. पुढच्या वर्षीपासून मात्र तुम्ही एकतीस जुलैची तयारी ठेवा. कधी कधी गंमत म्हणून व्हॉट्सअप पाहत असतो, त्याच्यावर चर्चा असते, जी आर कोणत्याही क्षणी येणार, कोणत्याही क्षणी शासन आदेश येणार, शासन निर्णय येणार. मीही घाई गडबडीने आज मुंबईला आलो तुमच्याच कामाचा पाठपुरावा करण्याकरता. माझ्यासोबत माजी आमदार दत्तात्रय सावंत हे देखील आहेत. जी आरची परिस्थिती अशी आहे की आज कॅबिनेटचे मिनिट्स सी एस ऑफिसमधून डिपार्टमेंटला पोहोचले. जी आरचा मसुदा तयार आहे, तो देखील पाहिला आणि आज ती फाईल पुटअप होतीये. उद्या कॅबिनेटची बैठक आहे, कदाचित उद्या मंत्री महोदयांची सही होईल नाही होईल, परंतु जी आर निघायला आता तीन ते चार दिवसाचा अवधी अजून लागणार आहे. का लागणार आहे? तर ही फाईल तयार झाल्यानंतर ही वित्त विभागाकडे जाणार आहे, वित्त विभागाला दाखवली जाणार आहे, कारण वित्त विभागाकडून नऊशे सत्तर कोटी रुपये याच महिन्यात घेणं आहेत, म्हणून ती फाईल वित्त विभागाला दाखवली जाईल. वित्त विभागाकडून आल्यानंतर ती आपल्या मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीला जाईल आणि त्याच्यानंतर शासन निर्णय निघेल. म्हणजे तीन चार दिवस नक्की लागणार की नाही? एखाद्या वेळेस पुढचा मंगळवार देखील उजाडू शकतो, हे तुम्ही ध्यानात ठेवा. आणि म्हणून कुठल्याही व्हॉट्सअपवरच्या चर्चेला बळी न पडता आपला शासन निर्णय नऊशे सत्तर कोटी रुपयाचा हा पुढच्या मंगळवारापर्यंत केव्हाही निघेल, या तीन चार दिवसात नक्कीच नाही, हे ध्यानात ठेवा. आता दुसरा मुद्दा, त्याच्या त्रुटीचा मुद्दा आहे का? आज रोजी नाही. मी, सावंतसाहेब, बाकीही सगळे आमदार, जे कोणी प्रतिनिधी आहेत ते सगळे, आम्ही त्याच्यातच तो टाकण्याचा प्रयत्न करतो आहे.
परंतु जर नाही झाला, आता याच्यासाठी काय करावं लागणार आहे? याच्यासाठी गिरीश महाजन साहेबांनी मुख्यमंत्र्यांना ब्रीफिंग करावं लागणार आहे. ते ब्रीफिंग झाल्यानंतर मुख्यमंत्री काय म्हणतात, म्हणजे गिरीश महाजन यशस्वी ब्रीफिंग करतील. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जर म्हटलं की हो शुद्धीपत्रक काढा, तर शुद्धीपत्रक निघेल. जर मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की हाही मुद्दा कॅबिनेट पुढे ठेवा, तर कॅबिनेट पुढे ठेवला जाईल. जर मुख्यमंत्र्यांनी म्हटलं काहीच करण्याची गरज नाही, याच शासन आदेशात टाका, तर तसं ते होईल. पण तोपर्यंत टप्पा वाढीचा शासन निर्णय आपण थांबवू शकत नाही हे लक्षात घ्या. प्रयत्न करतोय आपण या शासन निर्णयात आणण्याचा, पुन्हा लक्षात घ्या. परंतु जर नाही आला तर शुद्धीपत्रक काढून आपण तुटीचा मुद्दा शंभर टक्के भविष्यात घेऊ. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.